आज आमच्या या स्टुडिओमध्ये मुंबईवरून श्याम मेस्त्री व त्यांची पत्नी अरुणा मेस्त्री हे आलेले आहेत. त्यांच्या Vikas समाचारतर्फे स्वागत आहे. श्याम मेस्त्री हे जंगलपट्टी भागात डहाणू तालुक्यामधील वेती गावामध्ये राहणारे होते.
वेती.
एक व्यापार करण्यासाठी ते मुंबईला गेले, उद्योजक झाले आणि त्याचबरोबर त्यांनी एक सामाजिक कार्याचा भान ठेवून आज ते बाबा आमटे ह्यांची संस्था आहे आनंदवन, त्याच्यामध्ये ते सदस्य आहेत, ते कार्यरत करत आहेत आणि त्यांनी आनंदवन मित्रमंडळ मुंबई ह्याचे ते सदस्य आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विविध ठिकाणी ते जे रुग्ण आहेत, एड्सग्रस्त लोक आहेत, त्यांना ते उपचार आणि मदत करत आहेत, त्यांना त्याच्यामधून काढत आहेत. आम्ही त्यांच्यावर बातचीत करणार आहोत. मेस्त्रीजी, तुमचं स्वागत आहे. तुम्ही जे हे कार्य सुरू केलेलं आहे ह्याबद्दल आतापर्यंत तुम्ही काय कार्य केला आणि कुठे कुठे केलेलं आहे आणि कशा संदर्भात तुम्ही कार्य करतात?
प्रथम मी सगळ्यांचे आभार मानतो मनपूर्वक. मी डहाणू तालुक्यातून वेती ह्या छोट्याशा गावातून आलो आहे. कास्याला मी शिकत होतो आणि 8वी पास झाल्यावर मी 9वीला मालाडला गेलो आणि मालाडमध्येच शिक्षण पूर्ण झाल्यावर डाईचं काम चालू केलं आणि आज बॉम्बे टॉकीज मालाड इथे माझा कारखाना आहे. पण समाजासाठी आपण काहीतरी देणं आहे, त्या माध्यमातून माझे भाऊ नरेंद्र मेस्त्री ह्यांच्याकडून प्रेरणा घेऊन जे आनंदवनचे ट्रस्टी आहेत, म्हटलं आपल्याला पण काहीतरी करायला पाहिजे. म्हणून मी पहिले आपल्या भागात म्हणजे डहाणूमध्ये दिलीप पाटील सर यांच्याबरोबर अपंग मित्र मार्गदर्शन आणि सेवा मंडळ इथे काम चालू केलं. अपंगांसाठी मुंबईहून खुर्च्या नेणं, निधी नेणं, त्यांच्यासाठी काही ज्या सुखसोयी करता येईल त्या करणं, हे हळूहळू चालू केलं. आणि आनंदवनमध्ये पण भावाबरोबर जातच राहिलो. विकास आमटे आले का त्यांच्याबरोबर सगळीकडे फिरायचं. उदाहरणार्थ पालघर आहे, विरार आहे, वसई आहे आणि मुंबईच्या सगळ्या ठिकाणी मी फिरायला लागलो आणि मग प्रेरणा मिळत गेली मला. आणि आज मी सर्व हे करत आहे.
अच्छा, त्या प्रेरणातून तुम्ही आज हे सर्व करत आहेत. तर ह्या जे तुम्ही जे कार्य करत आहेत त्या संस्थेमार्फत आनंदवन मित्रमंडळतर्फे, तर ह्याच्यामध्ये कुठे रुग्णांसाठी शिबिर वगैरे हे आयोजित केलं जातं का?
आमच्याकडे आनंदवनच्या उपशाखा आहेत बीड जिल्ह्यामध्ये.
अच्छा. हं.
पहिले तर शांतिवन म्हणून दीपक नागरगोजे चालवतात.
अच्छा.
तिकडे वंचित मुलांसाठी टाकून दिलेले ऊसतोडी कामगारासाठी त्यांनी चालू केलं प्रयत्न.
हं, हं. हं, हं. अच्छा.
आज 350 मुलं आणि 1000 मुलांची शाळा आणि संपूर्ण गाव हिरवगार केलं आणि सगळे तिकडचे शेतकरी कामाला लागले.
अच्छा. हं, हं. अच्छा.
आज तिकडे पीक होत आहे आणि हळूहळू त्याची वाटचाल चालू आहे.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा.
तसंच
हं.
दत्ता बारगजे हे प्रकाश आमटेकडे टेक्निशियन म्हणून होते आणि त्यांनी प्रकाश आमटेची प्रेरणा घेऊन आणि बाबा आमटेची प्रेरणा घेऊन बीडलाच पाली येथे इन्फंट इंडिया नावाची संस्था चालू केली.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
आज त्याच्याकडे 60 HIVग्रस्त मुलं मुली आहेत आणि 10 स्त्रिया पण आहेत.
अच्छा. हं, हं.
आणि त्या संस्थेमध्ये मी आज ट्रस्टी म्हणून काम करतो आहे.
हं, हं.
मुंबईहून जेवढी मदत माझ्या होईल तेवढी मी सगळी मदत त्यांच्यासाठी करत आहे आणि पुढे पण करतच राहणार आहेत.
हं. अच्छा, आता मी काय म्हणतो सर, एक प्रकरण दुसरं असं आहे का जीवन आनंद संस्था जी आहे, हे जे रस्त्यावर फिरणारे जे भिकारी असतात ह्यांना ते तुम्ही लोक म्हणजे घेऊन जातात आणि त्यांना म्हणजे त्यांची दाढी वगैरे वाढलेली असेल, हे असेल आणि त्यांना एक चांगला ट्रीटमेंट देऊन त्यांना तुम्ही एक माणुसकीमध्ये आणतात, त्याबद्दल काय बोलणार का तुम्ही?
हो हो. आमचा सहकारी आहे संदीप परब म्हणून, जो खारला त्याचं ऑफिस आहे आणि विरारला एक वृद्धाश्रम आणि कुडाळला एक वृद्धाश्रम.
हां. अच्छा.
तर मुंबईला जे भटकते लोक, म्हणजे कुठेही मुंबई सोडून कुठेही त्याला आढळलं का लगेच तो त्याला उचलतो, त्याची दाढी वगैरे करतो, डॉक्टरकडे नेऊन त्याचा इलाज करतो, मग आपल्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन त्याला तो पाळतो.
हां, हां. अच्छा. हं. हं. पाळतो. अच्छा.
पण आज तो जे काम करत आहे, एक गिरणी कामगाराचा मुलगा परेळमधून निघून हे सामाजिक काम करत आहे, पण त्याला पैशाची खूपच नितांत गरज आहे.
हं. अच्छा.
तर गरजू लोकांनी कृपया करून त्याला मदत करावी.
अच्छा, अच्छा. गरजू लोकांनी त्यांना मदत करावी. आता यांचे बरोबर मिस्त्रींचे सौ पत्नी पण आहेत, आम्ही त्यांनाही एक दोन प्रश्न विचारणार आहोत. मॅडम, जे तुमचे पती जे कार्य करत आहेत ह्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. आमचे पती हे आनंदवन या इतक्या मोठ्या संस्थेत काम करतात ह्याचा मला खूप अभिमान आहे आणि ते बीडच्या संस्थेचे ट्रस्टी झालेत ह्याबद्दल पण मला खूप अभिमान आहे. मी त्यांच्या सदैव पाठीशी राहणार एवढंच मी सांगू शकते.
तुम्ही पण त्यांच्याबरोबर काहीतरी मोलाचा मार्ग म्हणजे उठवतात का, असा वाटा उचलतात का?
नाही, असं म्हणजे
नाही, म्हणजे त्यांच्यासाठी जे कपडे वगैरे आहेत
हां.
कपडे वगैरे आहे हे करून.
ते सगळे इस्त्री करून पॅक करून त्यांना देणं, खेळणी देणं, असं सगळं ती पॅकिंगचं काम सगळं करते आणि मला मदत करते.
अच्छा. हां हां हां. अच्छा, म्हणजे पत्नीचे मागे पतीचे मागे पत्नीचाही हात आहे.
हां.
आज आमची या स्टुडिओमध्ये श्याम मेस्त्री आले, त्याच्यानंतर त्यांची मिसेस आले, पत्नी आले, अरुणा मेस्त्री, आणि ते लोकांनी जे काम सुरू केलेलं आहे बाबा आमटे ह्यांच्या संस्थेमध्ये, जी संस्था आहे त्यांची
आनंदवन.
आनंदवन, त्या संस्थेच्या माध्यमातून ते लोकांनी आनंदवन मित्रमंडळ मुंबई ह्यातर्फे ते लोकांनी जे काम सुरू केलेलं आहे, खूप चांगलं काम करत आहेत आणि यापुढे ते करणार आहेत. आपल्या इथे आले आणि आपल्याबरोबर बातचीत केली त्याबद्दल Vikas samachar करून त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतोय. धन्यवाद साहेब.
नमस्कार.